सन्मान कर्तृत्वाचा, सन्मान गुणवत्तेचा, सन्मान आदर्श गावाचा. दिनांक 19/11/2025 रोजी जिल्हा परिषद नाशिक या ठिकाणी ग्रुप ग्रामपंचायत कोसुर्डे या गावाला सन 2024-25चा आर आर आबा स्वच्छ गाव सुंदर गाव अंतर्गत कार्यकारी अधिकारी ओमकार पवार यांच्या हस्ते तालुकास्तरीय स्वच्छ गाव सुंदर गावाचा प्रथम पुरस्कार सन्मानपूर्वक प्रदान करण्यात आला. हा पुरस्कार मिळाल्यामुळे ग्रुप ग्रामपंचायत कोसुर्डे या गावात उत्साहाचे व आनंदाचे वातावरण आहे. ग्रामपंचायत कोसुर्डे या गावाला रुपये 10 लाख निधी मिळणार आहे. हा पुरस्कार मिळविणे कामी गावातील सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, ग्रामस्थ या सर्वांचे मोलाचे सहकार्य लाभले. तसेच या सत्कार सोहळ्याप्रसंगी गट विकास अधिकारी वंदना सोनावणे, सरपंच सविताताई बागुल, सदस्य शामरावजी गावित, सोमनाथ चौधरी, दिनकर चौधरी, भगवान चौधरी, युवराज बागुल, पांडुरंग बागुल, मनीषा बागुल, सदस्य राजू बागुल, दिनकर चौधरी, नामदेव बागुल, गुलाब चव्हाण, एकनाथ वाघ, मधुकर बागुल, हिरा बागुल, वसंत चव्हाण, काशीनाथ बागुल, संजय बागुल तसेच ग्रामपंचायत अधिकारी सुजाता बागुल, वैशाली एलिस उपस्थित होते. हा पुरस्कार मिळाल्याबद्दल गावावर कौतुकाचा वर्षाव होत आहे. ब्युरो रिपोर्ट, संपादक खुशाल देवरे, कळवण.